खूपदा आपण हॉटेलमध्ये किंवा वर्कशॉपमध्ये पाहतो की एक बोर्ड लावलेला असतो, इथे बालकामगार काम करत नाहीत. पण बऱ्याचदा परिस्थितीमुळे किंवा काही दबावांमुळे खूपशा लहान मुलांना काम करावं लागतं. यामध्ये ह्या मुलांचं बालपण, शिक्षण, आरोग्य सगळंच कोमजून जातं. नमस्कार, मी साधना तिप्पनकजे, Shreshth Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आंतरराष्ट्रीय बालकामगार विरोधी दिनानिमित्त कामगार विभाग बालकामगार प्रतिबंध करण्यासाठी काय उपाययोजना करतं याबद्दल आपण बोलणार आहोत कामगार सहआयुक्त शिरीन लोखंडे यांच्याशी. नमस्कार शिरीन मॅडम.
नमस्कार.
बालकामगार बऱ्याच ठिकाणी आपण बघतो आणि सरकारतर्फे खूप सारे कायदे पण केलेले आहेत आणि ह्या कायद्यांमध्ये खूपशा सुधारणाही होत आहेत. तर हे बालकामगार विरोधी कायदे काय आहेत, कसा हा प्रतिबंध केला जातो?
सर्वात आधी तर आपला जुना जो कायदा आहे 1986चा, तो बालकामगार प्रथेविरुद्धचा प्रतिबंध करणारा अधिनियम होता. ज्याच्यामध्ये प्रतिबंध आणि नियमन अशा दोन गोष्टी होत्या. आणि त्याचा मूळ गाभा असा होता की 14 वर्षापेक्षा कमी वय असलेलं कोणतंही बालक बालकामगार म्हणून काम करणार नाही. क्वचितच काही ठिकाणी की जिथे हॅझर्डस इंडस्ट्री आहे तिथे पूर्णतः बंद होतं, परंतु काही त्याचे फॅमिली बिझनेस असतील त्याच्यामध्ये किंवा आणि कशामध्ये तो थोड्याफार प्रमाणात काम काही कंडिशनच्या अनुसरून रेग्युलेशनच्यामध्ये करू शकत होता. परंतु नंतर 2016मध्ये नव्याने हा कायदा पुन्हा थोडासा अमेंड झाला आणि त्याच्यामध्ये मग अशी तरतूद करण्यात आली की बालकामगार आणि अडल्संट म्हणजे ज्याला आपण किशोरवयीन कामगार म्हणतो, अशा दोघांचाही त्याच्यात समावेश झाला. आणि एक गोष्ट अशी झाली की बालकामगार जो 14 वर्षाखालील असेल त्याला संपूर्णपणे बंदी करण्यात आली कुठेही काम करण्यासाठी. केवळ काही त्याला अपवाद आहेत. मी जसं म्हटलं की कुटुंबाचा काही व्यवसाय आहे, पारंपरिक व्यवसाय आपण नेहमी बघतो ना, शेतीप्रधान देश आपला आहे, तर शेती उद्योगामध्ये ही मुलं असतात किंवा आपण हातमाग किंवा क्राफ्ट वगैरे अशा पद्धतीचे अशा ठिकाणी केवळ तो करू शकतो.
काही कौटुंबिक व्यवसाय, दुकानं वगैरे,
अदरवाईज बाकी जो पूर्वी तो काही ठिकाणी करू शकत होता तो 100% सगळीकडे ते प्रतिबंध करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबरीने ह्या नवीन कायद्यामध्ये नव्याने किशोरवयीन कामगाराविषयी पण काही तरतुदी केल्या आहेत. तर किशोरवयीन म्हणजे कोण? तर 14 वर्षाच्या खालील बालके ही बालकामगार झाली आणि ते जे मधलं वय आहे 18च्या नंतर आपण प्रौढ म्हणतो, सो 15 ते 18 ह्या वयातील कामगार हे किशोरवयीन कामगार. मग ह्या किशोरवयीन कामगारांसाठी रेग्युलेशन ह्या कायद्यामध्ये दिलेलं आहे. म्हणजे 14 वर्षाखालील बालकामगाराने किंवा बालकाने कामगार म्हणून काम करण्यास पूर्ण प्रतिबंध. पण किशोरवयीन जर असेल तर त्यांनी काही अपवाद वगळता तो काही आणखीन अटी शर्तीला लागून कामं करू शकतो. की जसं काही हॅझर्डस इंडस्ट्रीज आहेत किंवा खाणी आहेत ज्वलनशील पदार्थ जिथे असतात, अशा ठिकाणी त्याला देखील प्रतिबंधच केलेला आहे. पण त्या व्यतिरिक्त काही कामं असतील की ज्याच्यामध्ये थोडीफार अंगमेहनत असेल, परंतु ते धोकादायक नसतील, असे काही उद्योग मध्ये ती मुलं काम करू शकतात.
हं, हं.
म्हणजे जसं आपण पूर्वीपासून बघत आलो ना मुलांना की कमवा आणि शिका वगैरे अशा पद्धतीचे पेपर टाकणं असेल, दुधाची लाईन घालणं असेल, तर अशी कामंही साधारणपणे किशोरवयीन कामगार हा आता करू शकतो आहे.
हां, हां, हां. हां, हां, हां. हं.
आणि तिथे देखील पुन्हा अट अशी घातलेली आहे की संध्याकाळी 7 नंतर आणि सकाळी 8 पूर्वी ह्या मुलांनी कामं करू नयेत किंवा एकाच वेळी ॲट अ स्ट्रेचमध्ये 3 तासापेक्षा जास्त काम करू नये, एका तासाची त्याला विश्रांती असावी आणि एकूणच त्याचा कालावधी हा 6 तासापेक्षा जास्त नसावा, त्याला ओव्हरटाईम करायला लावू नये.
हं. हं, हं. अच्छा. हां. हं. हां.
तर अशा पद्धतीने नव्याने जर आपण पाहिलं तर ह्या तरतुदी 2016 पासून आलेल्या आहेत. म्हणजे बालकामगार तर आहेच, परंतु किशोरवयीन कामगारासाठी देखील तरतुदी केल्या.
हां.
तर असा हा एक आहे.
हां, म्हणजे हे एक ॲडिशन झालेली आहे, की म्हणजे बालकाम म्हणजे वयोगट 14 पर्यंत अजिबातच काम नाही करायचं.
राईट. अजिबातच नाही.
फक्त त्यांना काही घरगुती उद्योग असतील त्याच्यामध्येच येतील.
हां, हां.
पण 15 ते 18 ह्याला किशोरवयीन हे नाव देऊन असे 2 सेक्शन्स केलेले आहेत ह्या कायद्यामध्ये.
हो. आणि ह्या सगळ्यामध्ये पण जेव्हा तो फॅमिलीसह जरी काम करत असेल, तर प्रामुख्याने शाळेच्या वेळेव्यतिरिक्त किंवा त्याच्या सुट्ट्यांमध्येच, हा तिथे स्पष्टपणे म्हटलेला आहे.
हां. हां. हं, हं.
हां, म्हणजे असं नाही आहे की त्यांनी 8-8 तास गुरं वळायला जायचं आणि शाळेत जायचं नाही.
अच्छा. हां. हां.
तर सगळ्यात आधी त्याचं जे डेव्हलपमेंट आहे, त्याची जी वेल्फेअर आहे, ती बघून मग ह्याप्रमाणे तरतूद केली आहे.
हं, हं.
आणि शेवटी असं आहे ना की अगदीच नुसतं शाळा सोडून बाकीचं काही करू नये असं पण नाही.
बरोबर.
आपण शाळेतसुद्धा अभ्यासक्रम घेतो, व्यावसायिक उपक्रम घेतो, शेतीप्रधान देश असल्यामुळे आपल्याला बागकाम असतं, अशा पद्धतीचे तास असतातच ना.
बरोबर. हो. हो, व्होकेशनल स्किल्स.
हां, अशा प्रकारे त्या कायद्यामध्ये बॅलन्स साधला गेला आहे.
अच्छा, म्हणजे हे दोन्ही ह्याचं बॅलन्स साधलं गेलं. म्हणजे 14 वर्षापर्यंत तुम्ही काम करायला अपवादात्मक स्थितीमध्ये परवानगी दिलेली आहे.
हं, हं, हं.
पण त्या मुलाचं बालपण कोमेजून कुठे जाता कामा नये त्या ह्याच्यामध्ये.
अगदी, अगदी, अगदी.
म्हणजे कारण एक अर्निंग मेंबर म्हणून बघ नाही म्हणून.
बघितलं जाऊ नये.
अच्छा.
त्याच्या डेव्हलपमेंटपुरतं काम त्यांनी करावं, पण तोच केवळ हातभार आहे आणि कुटुंब चाललंय असं नसावं.
हं. हां. असं नसावं. आता आपण बघतो की Mumbai मध्ये म्हणजे किंवा सगळ्याच ठिकाणी मुलं बाहेरनं खूप येतात इकडे आणि स्पेशली धारावीसारख्या एरियामध्ये नाजूक नक्षीकामाची जी कामं आहेत, तर त्याच्या ह्याच्यामध्ये मुलांची लहान बोटं अशी खूप चांगलं काम करतात.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
अशा ह्याच्याने खूप मुलं इकडे येतात. तर ही मुलं मध्यंतरी खूप असा तो लोंढाच्या लोंढा येत होता इकडे Mumbai मध्ये.
लोंढाच येत होता. हं, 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 हं.
तर तो थोपवण्यासाठी कामगार विभाग आणि पोलीस असं सगळ्यांनी एकत्रित कामं केली गेलेली.
हो, हो. अगदी.
तर मग ही काय आता पण ही चालू आहेत का ह्या ज्या ॲक्टिव्हिटीज असतात कामगार विभागाच्या?
हो. हो, हो. मुळात ही सुरुवात झाली 2009 साली.
हं.
आपण एक महाराष्ट्राने एक पॅटर्न एक हे ठरवलं की कशा प्रकारे ह्या कारवाया झाल्या पाहिजे. कारण आत्तापर्यंत काय होतं की एक एकटा लेबर ऑफिसर तिथे इन्स्पेक्शनला जाणार आणि त्यांनी बघितलं बालकामगार काम करतोय, तो त्याचा फक्त इन्स्पेक्शन शेरा, निरीक्षण शेरा लिहिल आणि परत येईल, पण त्याच्यातून साध्य काही होत नव्हतं.
हं. हं. बरोबर. हो.
आणि म्हणून मग एक नाविन्यपूर्ण कल्पना ही 2009 साली झाली की ज्याचा GR शासनाने काढला.
हं.
तो अशा प्रकारे की माननीय जिल्हाधिकारी त्या त्या जिल्ह्याचे, त्यांच्या अंतर्गत एक समिती असेल आणि ह्या दक्षता समितीने अंतर्गत एक जॉईंट टास्क फोर्स असा निर्माण केला गेला की ज्याच्यामध्ये पोलीस होते, एज्युकेशन डिपार्टमेंटची लोकं होती, महिला बालविकासची लोकं होती आणि त्याचबरोबरीने ही सगळी कारवाईमध्ये पारदर्शिता असावी म्हणून दोन NGOs, ज्या आपण सामाजिक संस्था म्हणतो, त्यांचे प्रतिनिधी, असं आपण एक ते पथक तयार केलं.
हं, हं. हां. हं, हं. हं. हं, हं. बरं.
आणि ह्या पथकाकडे माहिती आली की त्या पथकाने जाऊन सगळ्यांच्या वतीने एकत्रित जाऊन त्या पोलीस स्टेशनला जाणं.
हं.
त्यांचीही एक वेगळी विंग असते ज्याला आपण जेव्हेनिल पोलीस किंवा जापो असं म्हणतो.
हं. अच्छा. हां.
त्या विंगच्या अंतर्गतच शक्यतो ह्या कारवाया व्हायला हव्या असत.
हां, हां.
आणि त्यावेळेस तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे की तो काळच असा होता की अगदी भरभरून मुलं UP, Bihar, Nepal, West Bengal, Jharkhand इथनं येत होती आपल्या महाराष्ट्रामध्ये.
हं.
आणि ती सगळी परिस्थिती बघितल्यावर तत्कालिक जे काही राज्यकर्ते होते आणि आमच्या विभागातले त्यावेळचे अधिकारी जे होते, यांनी मिळून हा पॅटर्न केला आणि त्यामुळे एक खूप चांगलं झालं की मोठ्या प्रमाणावर कारवाया व्हायला लागल्या.
हं. हां. हां.
पोलिसांकडूनही तेवढं सहकार्य आम्हाला मिळायला लागलं.
हं.
गोपनीयता पण होती खूप या कारवायांमध्ये आणि एकेका वेळेला अगदी 200, 300, 500 अशी मुलंसुद्धा आपण काही भागातून त्यावेळेस मुक्त केलेली आहेत.
हं, हं. बापरे! हां, हां.
म्हणजे जिथे गरिबी आहे आणि जिथे ही मी म्हटलं तसे त्या राज्यातल्या लोकांची जास्त करून वस्ती आहे, झोपडपट्टी एरिया आहे, तिथे म्हणजे हे अगदी राजरोसपणेच सुरू होतं.
हं. हं.
मग त्याच्यामध्ये जसं तुम्ही म्हटलं तसं विणकाम जे आहे, जरीकाम करणारे कारखाने हे तर आलेच, पण मग लेदरच्या बॅगा बनवणारे, चपला बनवणारे, असे मण्यांच्या गोष्टी करणारे, अशा प्रकारच्या अनेक आस्थापनातून ह्या मुलांचा उपयोग तिथे केला जात होता.
हं. हं, हं, हं. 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 हां.
कारण साहजिकच आहे की त्यांना पैसे कमी देणं, 24 तास त्यांच्याकडनं कामाला झुंपवून घेणं, अशा अगदी इनह्युमन परिस्थितीत ही मुलं काम करत होती.
हं. हं.
पण जेव्हा आपल्या ह्या अशा प्रकारच्या मास रेड्स व्हायला लागल्या, जॉईंट कारवाया व्हायला लागल्या, त्याचा खूप चांगला परिणाम झाला.
हं, हं. हं, हं.
आणि तत्कालिक काही पोलीस अधिकाऱ्यांनी पण इतकी कडक भूमिका घेतली की त्याला नॉन बेलेबल वगैरे तो ऑफेन्स IPCच्या वगैरे त्यांनी घ्यायला सुरुवात केली.
हां. अच्छा.
आणि मग नुसतंच मग धाकधपशा नको, तर मग आम्ही त्या कार्यक्षेत्रांमध्ये जाऊन तिथल्या मालक लोकांशी बोलणं, त्यांना पण समजावणं, ह्या प्रकारच्या पण अनेक गोष्टी केलेल्या आहेत.
हां. हां, हां.
आणि
पण मग अशा वेळेला काही दबाव वगैरे त्यांच्याकडनं आले का? आणि तुम्ही अशा कारवाई नाही केल्या पाहिजेत वगैरे असा काही त्रास झाला का?
हां, म्हणजे असंही असंही व्हायचं. आता भिवंडीसारख्या ठिकाणी तेव्हा मी पण फील्ड ऑफिसर होते आणि 95-96 सालच्या गोष्टी आहेत ह्या, की जेव्हा आम्ही कार्यक्षेत्रात जाऊन असं मुलांना तिथून सोडवत होतो किंवा मुंब्रासारख्या ठिकाणी अगदी बिल्डिंग्स बांधलेल्या आहेत, त्या बिल्डिंगच्या आतमध्ये सुद्धा ही मुलं जरी काम करत असायची, तर ते शोधणं, त्यांना तिथून काढणं, तर अशा वेळेस तिथून लोकल जे काही गुंड आहेत किंवा हे त्यांचा त्रास तर नक्कीच व्हायचा की आम्हाला अडवणूक करणं त्या पथकाला.
धमक्या वगैरे. हां. हं, हं. हं, हं. अच्छा. हं.
पण पोलिसांनी त्यावेळेस खूप चांगली भूमिका निभावली आणि म्हणजे आम्ही त्या मुलांना सोडवताना आमचंही प्रोटेक्शन बघणं भाग होतं ना, कारण तो इतका कंजेस्टेड एरिया असतो, अंधारयुक्त असा कार्यक्षेत्र असं.
हं, हं. बरोबर. हो. हं.
मग आधी त्या ज्या आमच्यासोबत काम करणाऱ्या ज्या NGOs असायच्या त्यांची मुलं ही आधी जाऊन सगळी परिस्थिती बघून यायची की कुठे काम चालू आहे, कुठे बालकामगार मिळतील, कुठे इल्लीगल ॲक्टिव्हिटीज जास्त आहे, जिथे आम्हाला जास्त प्रमाणात विरोध होऊ शकतो.
हां. हं. हां. हं.
ह्या सगळ्या गोष्टी ह्या आम्ही आधीच आखून घेत होतो.
हां. हां.
आणि त्यानंतरही हे की ह्या वस्तीतून बाहेर पडायला कुठे कुठे जागा आहेत, मग कुठल्या नोडमधून आम्ही शिरायला हवं, कसं करायला हवं, अशा पद्धतीने खूप मोठ्या प्रमाणावर कारवाया होत होत्या.
हां. हां.
त्याचा चांगला परिणाम आपल्याला दिसतो. म्हणजे त्यावेळेस जी काही असेल त्याच्या एक 10% मला वाटतं परप्रांतीय मुलं आत्ता येत असतील Mumbai, ठाणे ह्या लगतच्या परिसरामध्ये.
अच्छा.
आणि याचा दुसरा एक भाग आम्ही असाही त्यावेळेस केला की मग ही मुलं येतात कुठून?
हां. हां.
ज्या ठिकाणाहून येतात त्या ठिकाणी जर त्यांना शिक्षण उपलब्ध झालं, त्यांच्या पालकांना रोजगार उपलब्ध झाला, तर कदाचित ही मुलं मग इथे येणार नाही.
हं. बरोबर.
मग त्याच्यातनं एक मार्ग असा निघाला की त्या त्या राज्यातमध्ये पण आम्ही गेलो, UP, Bihar, Lucknow वगैरे ह्या ठिकाणी.
हां. हां. म्हणजे महाराष्ट्राचा कामगार विभाग, पोलीस आणि NGO.
आणि महाराष्ट्राचा पोलीस, NGO आणि काही महिला बालविकासचे अधिकारी असा आमचा चमू.
हां. म्हणजे हा आपला महाराष्ट्र राज्य सरकारचा हा पुढाकार होता आणि मग हे असं ग्रुप तयार.
हो, हो, हो. अगदी. तिथे जाऊन तिथल्या कामगार मंत्री, तिथले कामगार अधिकारी ह्यांच्याशी बोलून आम्ही हे केलं.
हां.
त्यानंतर तिथल्या पोलिसांनी मग एक चांगली गोष्ट सुरू केली की ज्या रेल्वे स्टेशन्सवरून अशा प्रकारे घाऊकपणे मुलांना एजंट लोकं घेऊन येत आहेत, त्याच्यावरती त्यांनी पाळ ठेवायला सुरुवात केली.
हां. हां, हां. अच्छा.
आणि जसं गोरखपूर आहे किंवा लखनौ आहे, UP बिहारची महत्त्वाची रेल्वे स्टेशन्स, आणि तिथे ह्यांनी पाळत ठेवून तिथे दिसली की खूप मोठा मुलांचा ग्रुप चालला आहे, तर मग तिथे अडवायला सुरुवात केली.
हां. हं.
त्यांची विचारपूस, कुठे चाललात, काय चाललात. त्यांचं जनरली उत्तर असायचं, हम इनको मदरसा लेके जा रहे हैं.
हां.
तो मदरसे में जाएंगे फिर कहाँ लेके जा रहे हैं. मग तिथे ह्यांनी फोन करायचे, त्यांना विचारायचं.
हं.
अशा पद्धतीने क्रॉस चेक करायला लागल्यावरती बऱ्यापैकी त्याच्यावरती आपल्याला नियंत्रण मिळवता आलेलं आहे.
अच्छा. पण आता ही मुलांची सुटका झाली म्हणजे कामगार विभागाचं किंवा कामगार कायदा हेच सांगतो की मुलांची सुटका करणं तिथपर्यंतच सीमित असतं. पण मग ही मुलं परत बालकामगार होऊ नयेत ह्याच्यासाठी काय मग प्रयत्न केले जातात का?
हो, हो, नक्कीच. आपण त्यासाठीच ती जी मी म्हटली ना दक्षता समिती किंवा टास्क फोर्स हा जो मान्य जिल्हाधिकाऱ्यांच्या अंतर्गत केला गेला, त्याचं कारणच ते होतं की कामगार कार्यालयाने नुसतं त्या मुलाची तिथून मुक्तता केली त्या व्यवसायातून, पण मग पुढे काय त्याचं?
हां. हां. हां.
म्हणून मग आपण एक कार्यप्रणाली त्याची बनवली, ज्याला आपण SOP म्हणतो.
हं.
मग तिथून त्या मुलांना आपण सोडवणूक केल्यानंतर आणि त्याचा मालक किंवा त्याला कामावर लावणारा जो कोण असेल त्याचा ताबा पोलीस घेत होते आणि त्याला जेलमध्ये टाकणं, इतर जी काही प्रॉसिक्युशनची गोष्ट होत होती.
हं. हं. हं.
पण मग ह्या मुलाचं काय करायचं तोपर्यंत, आहे ना?
बरोबर. हो ना.
किंवा त्याचा पालक कधी येणार, कधी त्याला घेऊन जाणार?
हां.
मग त्या मुलांना त्या NGOच्या सोबतीने त्यांना आधार देऊन, धीर देऊन आपण त्यांना बालगृहामध्ये घेऊन जातो.
हं, हं. अच्छा.
महिला बालविकासच्या अंतर्गत जी बालगृह असतात ती.
हं, हं.
तर तिथे कसं आहे की जरा गुन्हेगार मुलं पण असतात. तर म्हणून ह्या मुलांची थोडीशी स्वतंत्र सोय करण्याचा प्रयत्न ते लोकं नक्कीच करतात.
हां. हं.
त्याबरोबरीने मग त्यांच्या पालकांना बोलवणं किंवा त्यांचा संपर्क साधणं दुसऱ्या राज्यातल्या किंवा तिकडची जी CWC असते, चाइल्ड वेलफेअर कमिटी, आपण इथे त्यांना चाइल्ड वेलफेअर कमिटीच्या अंतर्गत पाठवलेलं असतं.
हं, हं.
तर ती कमिटी तिकडच्या राज्यातल्या कमिटीशी संपर्क साधून त्याच्या पालकांपर्यंत हा निरोप देते की इथे आहेत. आणि जेव्हा मग पालक येतात त्यावेळेस त्या मुलांचा ताबा पालकांना दिला तर जातो, पण तो देताना एक अंडरटेकिंग घेतलं जातं की ह्यांना आम्ही पुन्हा बालमजुरीमध्ये झुंपणार नाही.
हां. हं. हां.
आणि अशी खात्री जर कमिटीला पटली त्या महिला बालगृहात अधिकाऱ्यांना, तरच ते त्या मुलाचा ताबा त्या पालकाला देतात.
हां. मग त्याचा फॉलोअप घेतला जातो नंतर?
नाही हो, आणि नाही तर मग काय करतात की इथे काही संस्था आहेत त्याच्या अंतर्गत, तिथे ह्या मुलांची सोय मग तोपर्यंत केली जाते, ते 18 वर्षाचे होईपर्यंत.
हं, हं. अच्छा.
अशी ही पूर्ण प्रणाली आहे. म्हणजे ज्याच्यामध्ये नुसतं कामगार विभागच नाही, तर महिला बालविकास, समाज कल्याण, पोलीस, कलेक्टर हे सगळे विभाग जे आहेत हे एकत्रपणे काम करतात.
हां. अच्छा. हां.
आणि त्या एकत्रितपणाच्या काम करण्याची जो आपला GR होता 2009चा, त्याच्या प्रत्येक विभागाचे कार्य त्यांनी दिलेले होते.
हां.
तर त्याचा इतका सकारात्मक परिणाम झाला की जेव्हा ही 2016ला मी म्हटलं नवीन ॲक्ट आलेला आहे, तर त्या ॲक्टमध्ये सुद्धा त्यांनी ह्या पद्धतीने टास्क फोर्सची जी काही संकल्पना होती ती घेतली आणि पूर्ण देशाकरता लागू केलेली आहे.
म्हणजे हाच तो ॲक्शन फोर्सवाला GR. हं. हां, हां. अरे वाह! छान. म्हणजे महाराष्ट्राची ही टास्क फोर्सची पॅटर्न आहे तो पूर्ण देशाकरता लागू.
महाराष्ट्राचा पॅटर्न. राईट. Yes, yes.
आता अजून एक बालकामगार नाही म्हणता येणार, बालकलाकार आहेत. OTT, TV serials, सिनेमा ह्याच्यामध्ये खूपशी लहान मुलं कामं करतात.
हं. हो, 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 हो. हो, हो, हो.
तर ह्यांच्यासाठी काही गाईडलाईन्स वगैरे आहेत का मग?
कसं झालं, की हे व्यवसायामध्ये जेव्हा तुम्ही मनोरंजनाच्या क्षेत्रात जाल, तर आता एखाद्या नाटकात किंवा चित्रपटात छोट्या मुलाचं कॅरेक्टर दाखवायचं म्हणजे तो मोठा माणूस तर करणार नाही काम.
हां. बरोबर. हो.
फॅक्च्युअल दाखवायचं म्हणजे तिथे बालक आलाच काम करायला. मग ह्यातले बरेचसे बालक हे स्वतःला हौस आहे म्हणूनही काम करतात.
हं.
बरेचसे असे असतात, की एक व्यवसाय म्हणून पण करतात.
हं.
मग कधी-कधी ह्यांचं शोषण पण त्यांच्या स्वतःच्या पालकाकडून पण होऊ शकतं किंवा त्या निर्मात्याकडनं पण होऊ शकतं.
हं. हं.
तर म्हणून ह्याकरता कायद्यात जरूर तरतूद केलेली आहे त्यांनी. सेक्शन 2Cमध्ये ते म्हणतात असं, की मनोरंजनाच्या क्षेत्रात किंवा स्पोर्ट्समध्ये किंवा अशा प्रकारच्या ठिकाणी बालकांनी जरूर करावं.
अच्छा. हां.
पण तिथे पुन्हा तेच लागू करतात, की त्याचं एकतर शालेय शिक्षण थांबता कामा नये, है ना?
हां.
म्हणजे त्याचे डेव्हलपमेंट जी होणार आहे ती होणारच आहे.
हं, हं.
पुन्हा त्याला ठराविक अंतराने ब्रेक द्यावा, सलग 6 तासापेक्षा जास्त काम करण्यात येऊ नये आणि अशी चित्रीकरणं जर करायची असतील तर शासनाने काही डायरेक्शन्स ज्या काढलेल्या आहेत त्याच्या अनुषंगाने त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जाऊन त्यांनी इंटिमेशन द्यायचं आहे आणि त्यांची परवानगी घ्यायची आहे की ही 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 आम्ही एक 3-4 मुलं ह्या या सिरियलसाठी किंवा ह्या ह्या कामासाठी घेतलीत आणि मग ते तिकडनं त्यांना परवानगी देतात.
हं. हां, हां. अच्छा. हां, हां. हं, हं. हां.
मग अलॉंग विथ ह्या सगळ्या कंडिशन्स त्यांना सांगितल्या जातात.
हां, हां.
अशा प्रकारे.
म्हणजे आणि जिल्हाधिकारी कृती दलाचे सदस्य आहेतच.
आहेतच.
तर त्याच्यामुळे मग ह्या पूर्ण कृती दलालाच ह्या बाबतीत माहिती पडते.
हो. हो, हो. माहिती पण.
अच्छा, आता ही जी मुलं आहेत, बालकामगार मुलं आहेत, की बऱ्याचदा असं पण आढळून आलेलं आहे, की ह्या कामाच्या ठिकाणी त्यांचं लैंगिक शोषण वगैरे ह्या गोष्टी पण होतात.
हो, हो. हं, हं.
तर मग अशा मुलांचं समुपदेशन वेगळ्या पद्धतीने करावं लागेल त्या सगळ्या ह्याच्यामुळं ह्याच्यासाठी मग कृती दलाकडून काही विशेष गोष्टी केल्या जातात की?
हां, म्हणजे बरेचदा काय होतं, की आपण बघतो, की पार्लर्स आहेत म्हणजे केंद्र आहेत अशा ठिकाणी हां, अशा ठिकाणी पण काही किशोरवयीन म्हणा किंवा त्याच्या खाली, तर ह्या सगळ्यासाठी पोस्को म्हणून जो आहे तो एक कायदा आहे.
हं. मसाज पार्लर्स वगैरे. हां. हं.
पोस्को अंतर्गत पोलिसांकडून कारवाई केली जाते आणि जर त्याची जर दक्षता समितीला किंवा कामगार कार्यालयाला पण हे सांगितलं गेलं, तर आम्ही पण त्या कारवाईमध्ये सहभागी होतो आणि चाइल्ड लेबर ॲक्टप्रमाणे ज्या काही तरतुदी आहेत त्या तरतुदींच्यासुद्धा इन्स्पेक्शन्स आणि प्रॉसिक्युशन्स आपण त्यांच्यावरती करत असतो.
हं. समजा जर आता कुठे बालकामगार काम करताना आढळला, तर सामान्य नागरिक कुठे याची तक्रार करू शकतो का? ऑनलाईन किंवा ऑफिसमध्ये जाऊन वगैरे असं काही करता येतं?
हो, नक्कीच. ऑनलाईन म्हटलं तर पेन्सिल पोर्टल म्हणून एक पोर्टल आहे केंद्र शासनाचं, तिथे ही तक्रार येते आणि मग ती योग्य कारवाईसाठी योग्य त्या जिल्हा कार्यालयाकडे जात असते. आपलं सरकार म्हणून जे आपलं पोर्टल आहे महाराष्ट्र शासनाचं, त्याच्यावर ती तक्रार येऊ शकते किंवा एक चाइल्ड हेल्पलाईन आहे 1098, तिथे पण कॉल करून तो कॉल घेतला जाऊ शकतो किंवा कुठल्याही नजीकच्या कामगार कार्यालयामध्ये आपण जाऊन ही गोपनीय तक्रार जी आहे ती देऊ शकता.
हं. हां.
त्याचबरोबरीने पोलीस स्टेशन्सला सुद्धा त्यांनी बाल सहायता कक्ष, बाल महिला सहायता कक्ष असे केलेले आहेत.
हं.
तुम्ही नजीकच्या पोलीस स्टेशनला जाऊन पण अशी तक्रार नक्कीच देऊ शकता. पण ही तक्रार जेव्हा प्राप्त होते त्या तक्रारीची आम्ही आधी शहानिशा करतो.
हां.
त्याचं कारण असं आहे की बरेचदा असं होतं की हॉटेल व्यावसायिक आहेत किंवा काही असे व्यावसायिक आहेत, एकमेकांच्याबद्दल जर त्यांचे काही रायव्हलरीज असतील तर त्याच्यासाठी पण ते ह्याचा वापर करतात.
हां. हां, हां.
असं आम्हाला बरेचदा आढळून आलेलं आहे की माझ्या बाजूलाच एक नवीन हॉटेल उघडलं आहे, तर मग मी ती तक्रार करायची की ह्या हॉटेलमध्ये बालकामगार काम करतात असं.
हं. हां, हां, हां.
तर मग आम्ही छुपेपणाने ही आधी तहकीकात करून घेतो की असं काही आहे का, तिथे बालक काम करतं आहे का, आणि एकदा ते आढळलं की मग अचानकपणे लगेचच पोलिसांचं सहाय्य घेऊन तात्काळ कारवाई करून मोकळे होतो आणि त्यावेळेस त्या बालकामगाराची सुटका करतो.
अच्छा. मग हे सिक्रेट रेड्स वगैरे असं काही कामगार विभागाकडनं टाकल्या जातात का? बालकामगार आहेत का कुठे एखाद्या आस्थापनेमध्ये बघण्यासाठी?
हो. आमचं जे काही आहे ना, 2-3 प्रकारे काम चालतं. मी जसं मगाशी म्हटलं तशी तक्रार आली की त्या तक्रारीवरती कारवाई करणं.
हं. हं.
त्या व्यतिरिक्त पण काही असे नोड्स असतात की तिथे आपल्याला माहिती आहे की इथे बरेचदा परप्रांतीय लोकं घेऊन येतात लहान मुलांना त्यांच्या कामासाठी.
हां. हां.
मग अशा एरियातून आपल्याला सतत कॉम्बिंग ऑपरेशन्स हे चालू ठेवायला लागतात.
हं.
त्याबरोबरीनेच आपण जनजागृती मोहीम काढतो.
हां.
म्हणजे त्या कार्यक्षेत्रात काम करत असलेल्या काही संस्था, काही शाळा यांच्या वतीने आपण 12 जूनला जसं हा बाल कामगार प्रथा विरोधी दिन साजरा करतो, तसाच आपण 14 नोव्हेंबरला बालक दिन म्हणून पण साजरा करतो.
हां. हां. हो.
तर ह्या दोनच्या दरम्यान आठवडा आठवड्याचे आपले कार्यक्रम आपण घेतो आणि त्याच्यामध्ये ह्या वस्तीमधून पण आपण रॅलीज काढतो. त्यानंतर पॅम्पलेट वाटप करतो.
हां.
जाऊन जे छोट्या छोट्या टपऱ्या आहेत, दुकानं आहेत, तिथे आम्ही काही स्टिकर्स बनवतो म्हणजे तिथे लावतो.
हं. हां. हां.
तिथे हा हेल्पलाईन नंबर आणि बालकामगार, तुम्ही जे म्हटलात ना की बोर्ड दिसतात आपल्याला बालकामगार ठेवलेले नाहीत, तर ते बरेचदा अशा जनजागृतीतून आम्ही लावलेले असतात.
हो. हां. अच्छा.
त्याचबरोबरीने आमच्या कार्यालयाकडे शॉप्स अँड कमर्शियल ॲक्ट म्हणजे दुकानांचं रजिस्ट्रेशन होतं, ज्याला जनरली पॉप्युलरली लोकं गुमास्ता असं म्हणतात, लायसन्स.
हं, हं. हं. हां, हां.
तर तिथे जेव्हा ते घेऊन जातात ना, तर त्याच वेळेस आम्ही त्यांनाही एक स्टिकर देतो आणि त्या त्या दुकानात हे लावायला सांगतो की इथे बालकामगार ठेवले जाणार नाही असं.
अच्छा. हां, म्हणजे हा कामगार विभागाकडनं आलेला स्टिकर असतं, त्याच्यामुळे ते ते फॉलो करतात ते नॉर्म्स.
आलेला हां, तर तुम्ही हां, किंवा तुम्ही बसेसवर पण बघितलं असेल लिहिलेलं, तर ते आमच्या जनजागृतीचाच एक भाग आहे.
हो. हां.
काही आम्ही पथनाट्य करतो, काही सिग्नेचर कॅम्पेन्स घेतो. रेल्वे स्टेशनच्या बाहेर हल्ली सेल्फी पॉईंट वगैरे ठेवतो, की लोकं येऊन फोटो काढतात की मी बालकामगार प्रथेच्या विरोधी आहे.
हां, हां, हां. हां.
असे छान सेल्फीज काढतात, त्यांनाही ती मजा वाटते. असा कटआउट वगैरे ठेवतो आणि त्याच्यावरती हे आणि सिग्नेचर कॅम्पेनमध्ये ते सिग्नेचर करताना कुठेतरी माणूस स्वतःला एक कमिट करतो ना, की मी ह्या प्रथेच्या विरुद्ध आहे.
हं. बरोबर, बरोबर.
तर अशा प्रकारे आणि कार्यक्रम आपण घेतो. BMCच्या शाळांमधून चित्रकला स्पर्धा घेतो, काही लेखन स्पर्धा घेतो ह्या विषयावरती.
हां. हं. हं, हं.
तर जनजागृतीमध्ये देखील आम्ही बऱ्यापैकी प्रयत्न करत असतो.
अच्छा. कधी मुलांकडनं काही अनुभव तुम्हाला ऐकायला मिळाले की कधी त्यांच्याबरोबर तुमचा संवाद होतच असेल ह्या रेड्सच्या दरम्यान वगैरे, तर एखाद्या पुनर्वसन झालेल्या मुलाकडनं काही अनुभव तुम्हाला ऐकायला मिळाले?
हो, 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 हो. अगदी. हो, हो, हो. कसं आहे की जेव्हा आधी तर खरं आपण त्यांना सोडवायला जातो, मुक्त करायला जातो, पण ती इतकी घाबरलेली असतात आणि अगदी रडतच असतात.
हं. हो.
म्हणजे आम्ही त्यांची जेवणाची पण जर तिथे व्यवस्था केली तर ते जेवायलासुद्धा, खायलासुद्धा तयार नसतात.
हं. अरे!
इतकी केविलवाणी झालेली असतात.
हां.
पण जेव्हा अशा पण गोष्टी घडलेल्या आहेत की ते बालगृहात गेले, त्यांचे पालक कोणी त्यांना घ्यायला नाही आले आणि आपल्या इकडे अनेक अशा NGOच्या खूप चांगल्या संस्था आहेत की जे त्यांची काळजी घेतात, त्यांना शाळेत पाठवतात, सगळ्या त्यांच्या सोयीसुविधा बघतात.
हं. हां. हं.
तर अशा संस्थेतून ही मुलं पुढे शिकून आणि काही चांगल्या पदावरती पण गेलेली आहेत.
त्याचबरोबरीने ज्या संस्थेतर्फे आम्ही UP बिहारला त्यांच्या सोबत आम्ही गेलो होतो, तिथे आम्ही त्यांच्या काही अशा शाळा पाहिल्या की जिथे Mumbai तून सोडवलेली मुलं तिथे जाऊन राहत होती आणि ती पोलीस भरतीची तयारी करतायत, कोण खेळाडू झालेले आहेत आणि इतकं म्हणजे त्यांच्यात पोटेन्शियल आहे, पण केवळ गरिबीमुळे आणि आईवडिलांच्या निष्काळजीपणामुळे ते तिथे पोहोचतात असं झालेलं आहे.
हां. हां. अरे वाह! हां. हं.
तर नक्कीच असे खूप चांगले अनुभव आम्ही ऐकलेले आहेत किंवा बरेचदा अशा संघटनांकडून, NGOsकडून तिकडच्या मुलांना ते Mumbai च्या वारीला घेऊन येतात, Mumbai भेट घडवून आणतात आणि इतक्या त्या मुली बोलक्या असतात आणि इतकं त्यांचे अनुभव शेअर करतात आणि त्या त्यांच्या स्वतःच्या कम्युनिटीमध्ये राहून मग तिथे त्यांनी बघितलं की काही मुलं जात आहेत कोणासोबत तरी, मग त्या घरात जाणं, त्यांच्याशी बोलणं की आप इनको भेजो मत, इनको स्कूल में भेजो, गवर्नमेंट ने तो स्कूल भी फ्री किया हुआ है, आप म्हणजे किती त्यांचं त्यांचं धैर्य मला खूप जास्त का जाणवतं की तुम्ही त्या गावात राहायचं आहे, त्याच कम्युनिटीत राहायचं आहे आणि असं असताना आहे त्या लोकांशी जाऊन बोलायचं आहे, त्यांचं प्रबोध.
अच्छा. हां. हं, हं. हं. हं, हं. हां. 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 अवेअरनेस, हां. छान. हां. हां.
आणि ह्याच्यातमध्ये ना मी मुली जास्त पाहिल्यात, हे विशेषत्वाने सांगेन की ज्या अगदी 14, 15, 16 वर्षाच्या मुली आहेत आणि इतक्या छान त्या बोलतात अगदी फ्रीली.
अच्छा. अरे वाह! हां, हां. हां.
आणि मी पण नाही काम केलं, करायला गेली कुठे, मी माझ्या भावाला नाही जाऊ दिलं, मी माझ्या चाचाच्या मुलाला नाही जाऊ दिलं.
हं. हां.
So they have that confidence असं आहे ना.
हं. छान.
तर छान वाटतं ते सगळं त्यांच्याशी जेव्हा बोलते तेव्हा.
खूप छान. म्हणजे महाराष्ट्र शासनाने फक्त महाराष्ट्रापुरतं विचार न करता देशाचा पूर्ण विचार केलेला. म्हणजे कृती दल जे आहे ते अख्ख्या देशाने अडॉप्ट केलेलं आहे आणि वेगळ्या दुसऱ्या राज्यातली मुलं पण बालकामगार होऊ नयेत म्हणून किती सुंदर प्रयत्न, चांगले प्रयत्न चालू आहेत आणि त्याचे रिझल्ट.
हो, अगदी. सुंदर प्रयत्न. आणि आणखीन एक प्रयत्न आपण ह्याच्यात काय करतो की आता ह्या ज्या येणाऱ्या गाड्या आहेत, ट्रेन्सनी येतात मुलं जण शक्यतो, तर कुर्ला टर्मिनस आहे किंवा कल्याण टर्मिनस आहे, ह्या ठिकाणी देखील काही NGOची मुलं ही सातत्याने लक्ष ठेवून असतात.
हां, हां, हां. हं. अच्छा. हां.
म्हणजे ज्या क्षणी त्यांना असं वाटतं की एखादा ग्रुप येतोय मोठा आणि लगेच ते पोलिसांना कळवतात, पोलीस मग तिथे चौकशी करतात, ते कोणाबरोबर आले, कुठे चालले, काय चालले, काउंटर चेक करतात.
हां. हं.
तर ही पण प्रक्रिया आपली सातत्यानं सुरू असते आणि मला वाटतं केवळ त्यामुळेच आपण ह्याच्यावरती कंट्रोल ठेवू शकलो. कारण एकदा कारवाई केली आणि सोडून दिली असं नाही होत ना.
हो.
कारवाई करून सोडून दिली की पुन्हा नव्याने तेच होणार आहे.
बरोबर. हां, नवीन मुलं, नवीन मुलांची नवीन बॅच येत राहील तर आता.
सो ह्याच्यात सातत्य सातत्य खूप लागतं या कामामध्ये.
बरोबर. हे अतिशय धडाडीचं काम आहे. स्वतःचा जीवही धोक्यात घालण्यासारखं, म्हणजे कामगार विभाग, पोलीस, NGO असं सगळ्यांनी मिळून एकत्रपणे हे काम करणं चालू आहे बालकामगारांना रोखण्यासाठी.
हो, हो. अगदी. हो, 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 हो.
शिरीन मॅडम, आज आमच्याशी Shreshth Maharashtraशी बोलल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हालाही जर कुठे बालकामगार आढळला तर जरूर तुम्ही 1098 या नंबरवरती याची तक्रार नोंदवा किंवा आपलं सरकार या पोर्टलवरतीही तुम्ही याबद्दल कळवू शकता.